मुंबईत टेस्लाचे शोरूम सुरू झाले असून विधानभवन परिसरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली. यावेळी गाडीला पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाही हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिकच्या मालेगावात संभाजी ब्रिगेडसह समविचारी तसेच परिवर्तनवादी पक्ष संघटना आक्रमक झाल्या असून या संघटनांच्या वतीने महात्मा गांधी पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. हातात विविध फलक घेऊन समविचारी संघटनांचे कार्यकर्ते आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होत होते. यावेळी शासनाच्या आणि भ्याड हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध करण्यात आला. हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी आंदोलकांच्या वतीने मागणी देखील करण्यात आली.
महाराज शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, परंतु मागील आठवड्यात जे काही आपले संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज मालेगावात हा निषेध मोर्चा काढलेला आहे, निषेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनात सर्व पुरोगामी विचारांचे सर्व पक्ष असतील, सर्व संघटना असतील, हे आम्ही सामील झालेलो आहोत. व या बीजेपी सरकारला आम्ही विचारतो की हा जो भ्याड हल्ला झालेला आहे तो भ्याड हल्ला या बीजेपीच्या एका पदाधिकाऱ्याने केलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो व त्याला तो अटक तर झालेली आहे, परंतु त्याच्यावरती जास्तीत जास्त मग कलम लावून त्याच्यावरती मोठा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या संघटनेच्या.
कोल्हापुरातील प्रमुख धरणांपैकी एक असलेले राधानगरी धरण 87% पेक्षा जास्त भरले असून धरण क्षेत्रातील मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीचे पाणी तिसऱ्यांदा पात्राबाहेर आले असून त्यामुळे जिल्ह्यातील लहान मोठे असे 36 बंधारे पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक पर्यायाने वळवावी लागली आहे. या पंचगंगा नदीची इशारा पातळी 39 फूट झाली असून धोका पातळी 43 फुटापर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात येत आहे. पोलीस अधीक्षकांची भेट घेतल्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पतीच्या हत्या प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी आक्रमक होत विषारी द्रवप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचार अतिदक्षता विभागात केले जात आहेत. सध्या ज्ञानेश्वरी मुंडे यांची प्रकृती स्थिर असून विष किती मात्रामध्ये घेण्यात आले आणि ते कोणत्या प्रकारचे आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे पुढील तपासासाठी त्यांचे सॅम्पल घेण्यात आले आहे.
ज्ञानेश्वरी महादेव मुंडे नावाची महिला यांना 12:30 वाजता आपले जिल्हा रुग्णालय बीड येथे दाखल करण्यात आले. पेशंटनी विषारी औषध प्राशन केले आहे अशी प्राथमिक माहिती भेटली. त्यानुसार आम्ही अपघात विभागामध्ये त्यांचे योग्य ते उपचार केले आणि त्यानंतर पेशंटला ऑब्झर्वेशनसाठी ICUमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या पेशंटची कंडिशन स्टेबल आहे, त्याला योग्य ते उपचार चालू आहेत, तिच्या जीविताला सध्या तरी काही धोका नाही आहे.
कुठले कुठले इन्व्हेस्टिगेशन केले?
त्यांचं आम्ही बेसिक इन्व्हेस्टिगेशन केलेले आहेत, जसं की शुगर तपासणं, BP तपासणं, ECG करणं आणि रक्त तपासणं. त्यामध्ये सध्या तरी रिपोर्ट नॉर्मल आहेत सगळे, काही काळजी करण्याचं कारण नाही आहे.
पॉयझन कोणत्या
पॉयझन किती मात्रामध्ये घेतलं आणि कोणतं होतं याबद्दल काही स्पष्ट त्यांनी सांगितलेलं नाही आहे. एक रिकामी बॉटल आणलेली आहे, पण त्याच्यामध्ये लेबल वगैरे काही नाही आहे. ठीक आहे.
नवी मुंबईतील किरकोळ बाजारात लसणाचे दर कमी झाले असून ग्राहकांना आता दिलासा मिळाला आहे. मध्यंतरी लसणाचे दर वाढले होते, पण आता मालाची आवक जास्त असल्याने लसणाचे दर कमी झाले आहेत. त्यामुळे ग्राहक लसणाला चांगलाच प्रतिसाद देत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
सध्या लसणाचे भाव मार्केटमध्ये 100पासून ती 350 300पर्यंत आहेत मार्केटला, वाशी मार्केटला.
अच्छा. आणि मग इथे किरकोळला काय सुरू आहे?
आम्ही किरकोळ आता आम्ही समजा तिथे घेतला 150ला 200, तिकडे आम्ही मग 300ला होते. 100 रुपये माझ्या हिशोबाने ते किलो मागे 10-20 रुपये भेटतात, म्हणजे 20 रुपये, म्हणजे 100च्या मार्केटच्या हिशोबाने घेत होतो आम्ही.
अच्छा, भाव कमी झाल्यात, वाढल्यात?
हां, कमी झालं आहे आता.
कशामुळे कमी झाले?
माल जास्त आल्यामुळे कमी झाला. माल आता जास्त आहे, मध्ये माल शॉर्ट असल्यामुळे कमी होतो, माल जास्त असल्यामुळे रेट कमी होतो.
अच्छा, माल कुठून येतो काही माहिती?
वाशीला येतो आम्ही, वाशीहून आणतो. वाशीला जास्त गुजरातचा आणि कर्नाटकचा लसूण.
अच्छा, पावसामुळे काही प्रॉब्लेम्स होतात का?
थोडा भिसका माल येतो, पण एवढा नाही प्रॉब्लेम काय.
अच्छा, ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
छान आहे.
छान आहे ना. तुमचं नाव?
तुकाराम विठोबा मोरे.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात अमरावती ते यवतमाळ जिल्ह्यातील अंबोडा येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या 7-12 कोरा पदयात्रेचा समारोह सभेदरम्यान नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची कोंडी झाली होती. त्यामुळे सुमारे 3 तास वाहतूक ठप्प झाल्याचा दावा स्थानीय प्रशासनाने केला. या घटनेनंतर पोलिसांनी बच्चू कडू यांच्यासह 12 आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत.
काल जे आंदोलनामुळे गुन्हे दाखल केले, त्यांचं म्हणणं आहे का ट्रॉफिक जाम झालं होतं, परंतु आम्हालाही माहीत नव्हतं एवढा प्रचंड जनसमुदाय तिथं येणार. आम्ही जे एक मंगल कार्यालय तिथं शेगावचं मंदिर आहे गजानन महाराजचं, आणि तिथे तो कार्यक्रम ठेवलेला होता, पण तिथे ते गर्दी शक्य झालं नसतं. तिथे घेतला असता कदाचित तर गावात चेंगराचेंगरी होण्याची शक्यता अधिक वाढली असती आणि मग वेळेवर लोकांनी ती व्यवस्था केली आणि त्यांनी रोडवर ती सभा घेतली, त्यामुळे काहीतरी ट्रॉफिक जाम झालं आणि म्हणून गुन्हे दाखल केलं. ठीक आहे, परंतु त्याच दिवशी हरिभाऊ बागडे येऊन गेले आणि त्या दिवशी 3 ते 4 रोड पोलीस पोलीस डिपार्टमेंटनं 4 तास ते ट्रॉफिक जाम केलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात जाता आलं नाही, बाकीचे रस्ते गावात जाणारे रस्ते बंद झाले. ते मात्र कायद्यानं ते केलं आणि नेत्यासाठी कायदा कसं झुकतं आणि आमच्यासाठी कायदा कसा आमच्या वापरलं जातं हे त्या घटनेवरून, एकाच दिवसची घटना आहे, ते कसं दिसते आपण पाहतोय. असा कायदा जर पायधुळी तुडला जात असेल तर मग लोक विश्वास ठेवणार नाही आणि आम्हाला गुन्हे दाखल करण्याची काही भीती नाही आहे. कदाचित दबाव तंत्र वापरण्याचा जर प्रयोग होत असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो 350 गुन्हे दाखल आहे आणि आधी काय शेतकऱ्यासाठी झाले तर गुन्हाच काय बलिदान द्यायचं काम पडलं तर आम्ही ते करू. त्याच्यामुळं मला वाटते सरकारनं अशा प्रकारचे जी षडयंत्र आहे ते करू नये.
कल्याणमधील 27 गावातील जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था दयनीय होत चालली असून या शाळा महापालिकेला हस्तांतरित करण्यात आलेल्या नाहीत. यामुळे महापालिका या शाळेवर लक्षही देत नाही. जिल्हा परिषदेकडे असणारा निधी देखील कमी आहे. धक्कादायक म्हणजे कल्याणजवळ असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेचे विजेचे बिल गावातील नागरिक लोकवर्गणी काढून भरत आहेत. एकीकडे डिजिटल इंडिया मुलांच्या शिक्षणाबाबत बड्या घोषणा केल्या जात आहेत, तर दुसरीकडे सरकार आणि शाळांचे वीज बिल भरत नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोरेश्वर भोईर यांनी तीव्र शब्दात खंत व्यक्त केली आहे.
मुळात ह्या 27 गावांमध्ये जवळजवळ 28 जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. ज्यावेळेला 2015ला शासन निर्णय होऊन ही गावं महापालिकेत समाविष्ट झाली त्यावेळेला शिक्षण विभाग म्हणजे शाळा ह्या जागेवरच राहिल्या, ज्या आज सुद्धा जिल्हा परिषदेच्या अधिकारात आहेत. त्याचा परिणाम असा आता झालेला आहे की त्या काळामध्ये या शाळेंचा देखभाल दुरुस्ती किंवा इलेक्ट्रिसिटीचं बिल भरण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची असायची. जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीकडे कोणतीच त्याची तरतूद नसते. परंतु आता गेल्या 10 वर्षामध्ये या भागामधचं प्रशासन जे आहे ते ग्रामपंचायतचं नाही आहे, महानगरपालिकेचं लागू झालेलं आहे. आणि ह्या शाळा महापालिकेत वर्ग न झाल्यामुळे महापालिका इथे कोणतंच कॉन्ट्रीब्युशन पे करत नाही शाळांच्या बाबतीत. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जो काही देखभाल दुरुस्ती किंवा डेड स्टॉक स्टेशनरीच्या नावाने जो पैसा येतो तो फार तुटपुंजा असतो. त्यामुळे शाळांची इतकी वाताहत झाली आहे. शाळा दुरुस्तीच्या बाबतीत असेल, पत्रे रिपेअरिंगच्या बाबतीत विषय असेल, आणि सगळ्यात मोठा विषय म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा. आज लाईट बिल जे आहे त्या त्या भागातल्या शाळांचे जे ग्रामस्थ आहेत ते कॉन्ट्रीब्यूट करून भरतायत. माझा स्वतः पिसवलीच्या शाळेतलं सुद्धा इलेक्ट्रिसिटी बिल आम्ही स्वतः ग्रामस्थ कॉन्ट्रीब्यूट करून भरत असतो. कुठेतरी याच्यात एक योग्य निर्णय झाला पाहिजे. ह्या शाळा महापालिकेत आल्या तर निश्चित महापालिका या बाबतीत काहीतरी जबाबदारी उचलेल.
रायगड जिल्ह्यातील नागोठणे पोलीस ठाण्यातील जुन्या नदी पुलावर अंबा नदीच्या खोल आणि वेगवान प्रवाहाच्या पाण्यात एका महिलेने उडी मारली असून तिचे नाव अलका जाधव असे आहे. नागोठणे पोलीस अत्याधुनिक साधन सामुग्री वापरून आणि कोलाड रेस्क्यू टीम स्पीड बोटीने शोध मोहीम राबवत आहे. या महिलेने नदीत उडी का मारली, त्यामागचे कारण काय हे अद्याप समोर आलेले नाही. मात्र या घटनेने नागोठणे परिसरात खळबळ उडाली आहे.
आज सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान अलका लहू जाधव आणि लहू जाधव हे दोघे दाम्पत्य या आंबा नदीच्या पूल बंद आहे, परंतु बॅरिकेटिंगच्या बाजूने वरती चढून वरवटणे साईडला काम शोधण्यासाठी जात होते. ते त्यावेळेस थोडेसे मद्यप्राशन केलेले असे आढळलेले आहेत.
तर पुरुष म्हणजे पती हे पुढं होते आणि पत्नी मागे होती. पतीने तिला आवाज दिला की पुढे ये म्हणून, तर त्यावेळेस तिने तिच्या हातातली पिशवी खाली ठेवली आणि पुलावरून नदीमध्ये उडी मारलेली आहे.
आता सध्या शोध मोहिमेसाठी कोणतं साहित्य वापरलं जातं आहे, कोणती टीम कार्यरत आहे?
श्री सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान कोलाड येथील रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे आणि या रेस्क्यू टीमच्याच माध्यमातून आम्ही शोध मोहीम घेत आहोत. या ठिकाणी आम्ही एक मोठी बोट वापरलेली आहे, अजून दोन छोट्या बोटी आणि ड्रोन मागवण्यात आलेले आहे. त्याच्या साहाय्याने आम्ही शोधकार्य करणार आहोत.
बँक खात्यांशी संलग्न असलेल्या विमा क्लेमसाठी हिंदीत भाषांतर केले FIR मागितल्याच्या आरोपावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी नागपूर येथील युनियन बँकेच्या फ्रेंड्स कॉलनी शाखेसमोर आंदोलन केले. रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्या योगेश बोपचे या तरुणाच्या अपघात विमा क्लेमसाठी FIR हिंदीत मागण्यात आल्याचा आरोप बोपचे कुटुंबियाच्या शेजाऱ्यांकडून करण्यात आला होता. हा विमा योगेश बोपचे यांच्या युनियन बँकेतील खात्यांशी संलग्न होता. दरम्यान सदर अपघात विमा जनरल इन्शुरन्स कंपनीचा असून त्या कंपनीचे मुख्य कार्यालय कोलकाता येथे आहे. तिथल्या अधिकाऱ्यांना मराठी समजत नसल्याने क्लेम फॉर्मसोबत FIRचे हिंदी भाषांतर पाठवावे लागते, अशी माहिती युनियन बँकेकडून देण्यात आली आहे. योगेश बोपचे यांच्या प्रकरणातही हेच कारण देत हिंदी FIR मागवण्यात आले होते, असं स्पष्टीकरणात्मक दावा बँकेने केला आहे. या प्रकरणात मराठी भाषेचा अपमान झाल्याचा कोणताही मुद्दा नसताना काही लोकांनी जाणीवपूर्वक हा वाद निर्माण केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. आता युनियन बँकेने माफी मागितल्यामुळे वाद संपल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. बँकेच्या शाखेसमोर आंदोलन करणाऱ्या सुमारे 50 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
नाही नाही, हा प्रश्न इथं संपलेला नाही आहे. या केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या जेवढ्या बँका आणि जेवढ्या आस्थापना आहेत या सर्वांना एक मास चढलेला आहे. मराठीचा वारंवार अपमान करायचा यांनी एक चंग बांधलेला आहे. पण आता नागपूर शहरामध्ये या एका बँकेच्या मुद्द्यावरून आधी आम्ही सर्व बँकांना पत्रव्यवहार केलेला माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार, सूचनानुसार, पण यांना समज आलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता पूर्ण नागपूरभर आम्ही प्रत्येक केंद्राच्या अखत्यारीत आणि मराठी बँकांनाही पत्रव्यवहार करून यानंतर जर महाराष्ट्रात मराठीचा अपमान झाला तर त्यांना त्यांची जागा आम्ही योग्यरित्या दाखवू, ही सूचना या माध्यमातून आम्ही देतो आहे. आणि याच्यानंतर तर आम्ही आता हा विषय मोठा करूच.
पोलिसांच्या भूमिकेबाबत तुमचं काय म्हणणं आहे, ज्या पद्धतीने पोलिसांनी तुम्हाला?
अहो, मला एक गोष्ट समजत नाही की पोलीस विभागाने मराठीत केलेली FIR, मग ती FIR या बँकेकडे आणली, पोलिसांची मराठीतली FIR ही बँक घेत नाही आहे, म्हणजे हा विषय पोलिसांचा आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात आक्रमकपणा घेतला पाहिजे, FIR register केला पाहिजे. पोलिसांकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांडून झाली आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन राहिलं. म्हणजे पोलिसांच्याच विभागाच्या एका FIRच्या कॉपीचा अपमान त्या या बँकेच्या मॅनेजरनी, प्रशासनाने केला आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन राहिले. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये चाललं काय, सरकारने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं.
शिंदेंची सेना आणि आनंदराज आंबेडकरांची ही युती खूप महत्त्वाची असून शिवसेना आणि रिपब्लिकन सेना जेव्हा एकत्र येतील तेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचा नक्कीच प्रभाव दिसेल. तर हा महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे, असे मत शायना NC यांनी व्यक्त केले आहे.
मैं मानती हूँ कि ये युति बहुत ही महत्वपूर्ण है, क्योंकि रिपब्लिकन सेना और शिवसेना जब दो सेना एक सेना बनते हैं तो ये स्थानिक स्वराज में इनका बहुत इम्पैक्ट होगा। और जैसे कि आदरणीय एकनाथ जी शिंदे ने कहा जी कि वो एक dedicated to common man DCM है और उसी अंदाज से यहाँ अंबेडकर जी भी काम करते रहेंगे, तो जनहित में ये बहुत ही अच्छा एक ऐतिहासिक दिन है महाराष्ट्र के लिए। और फॉल्स नैरेटिव क्लब को घर बैठना चाहिए अभी। हाँ, देखिए, हर एक ताकत होती है, कार्यकर्ता की ताकत, और यहाँ रिपब्लिकन सेना और शिवसेना की ताकत जमीनी स्तर पे देखने मिलेगा।
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.